Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्री क्षेत्र सरलाबेट येथील सद्गुरू गंगागिरी महाराज पायी दिंडी सोहळ्याचे राहुरी फॅक्टरी इथे साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीनं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलंय. ज्ञानोबा माऊली तुकाराम, जय जय रामकृष्ण हरी या नामाचा गजर करत हजारो वारकरी सद्गुरू गंगागिरी महाराज पायी दिंडीमध्ये जवळपास 2000 वारकरी सहभागी झालेत. मोठ्या उत्साहात दिंडी पंढरीकडे मार्गस्थ झाली आहे. सकाळी राहुरी फॅक्टरी येथील साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीनं गंगागिरी महाराज पायी दिंडी सोहळ्याचे फटाक्यांच्या आतिषबाजीत भव्य असं स्वागत करण्यात आलंय. यावेळी सरलाबेटचे मठाधिपती महंत रामगिरीजी महाराज यांचं पूजन साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे आणि संगीता कपाळे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर साई आदर्श परिवाराच्या वतीनं हजारो भाविकांना महाप्रसाद देण्यात आलाय. यावेळी बोलताना महंत रामगिरीजी महाराज म्हणालेत की पांडुरंगाच्या दर्शनासाठी वारकरी आतुरलेला आहे. वारकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांचा समावेश आहे. पांडुरंगाच्या चरणी लवकरात लवकर पाऊस व्हावा आणि माझा बळीराजा सुखी व्हावा हीच विनवणी आहे. तसेच नेहमी सामाजिक आणि धार्मिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे यांच्या कार्याचे महंत रामगिरी महाराज यांनी कौतुक केलंय. यावेळी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष विष्णू गीते, शांतीचौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, माजी नगराध्यक्ष ज्योती त्रिभुवन, योगगुरू किशोर थोरात, डॉक्टर विजय कोते, पारस नहार, नाना वाळून, देविदास कोठुळे, संदीप मुसमाडे, धीरज कपाळे, उमाताई गीते, चैताली कपाळे तसेच व्यवस्थापक सचिन खडके, याकूब शेख आदींसह साई आदर्श मल्टीस्टेटचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी हजर होते.
योगराज सद्गुरू गंगागिरी महाराजांचा पायदिंडी सोहळा, पायदिंडी सोहळ्याचा हा असणारा आजचा मुक्काम राहुरीला आहे आणि राहुरी कारखान्यावर आज ही दुपारची न्याहारी आहे.
200 वर्षापूर्वी गंगागिरी महाराजांनी आणि या परंपरेला सुरुवात केली होती. सद्गुरू गंगागिरी महाराज बेटातून पायी निघायचे, पंढरपूरला जायचे. नुसते असेच जात नव्हते, आपली झोपडी पेटून जायचे की पांडुरंगाच्या दर्शनात निघाल्यानंतर भगवंताची भक्ती, भगवंताचं भजनच घडावं, झोपडीचं स्मरण होऊ नये, अशा प्रकारचा त्याग सद्गुरू गंगागिरी महाराजांचा होता. आणि हळूहळू या दिंडीचं स्वरूप खूप मोठं आणि भव्य होत चाललेलं आहे. यावर्षी 2,500 ते 3 हजारापर्यंत वारकरी आपल्या दिंडीमध्ये आहेत. अतिशय शिस्तबद्ध रीतीने आणि आपले वारकरी चालतात, भगवंताचं भजन करतात. पांडुरंगाच्या भेटीकरता आतुरलेले सर्व वारकरी. काही येता देखे ना माझा मायबाप, घटका बोटे दिवस देखी धरून या मात. केव्हा त्या परमात्म्याचं मला दर्शन होईल, केव्हा पांडुरंगाच्या चरणाला स्पर्श होईल, अशा प्रकारची तळमळ सर्व वारकऱ्यांच्या मनामध्ये असते. आणि जास्तीत जास्त शेतकरी वर्ग आहेत. शेतीचे कामं यावेळेला आटोपलेले आहेत, पेरण्या झालेल्या आहेत, काहींच्या कोळपण्या पण झाल्यात. आणि म्हणून यावेळेला जवळजवळ 1.5 पटीने वारकरी जास्त आहेत. पंढरीला पांडुरंगाच्या दर्शनाकरता आपण चाललेलो आहोत. पांडुरंगाच्या चरणी हीच विनंती की चांगला पाऊस द्यावा, शेतकरी वर्ग सुखी व्हावा आणि जनताही समाजही सुखी व्हावा. आणि एक संदेश यातून आहे की भगवंताची भक्ती जीवनामध्ये करावी. कोणी व्यसनाधीन असतील त्यांनी व्यसन सोडून व्यसनमुक्त होऊन परमात्म्याच्या भक्ती चिंतनामध्ये जो आनंद मिळतो तो आनंद आपण सर्वांनी प्राप्त करावा. या ठिकाणी सर्व वारकरी भक्तगण, भजनी मंडळ, गायक वादक मंडळ, महाराज मंडळी आणि आता आपल्या सर्व पत्रकार बंधूंना सुद्धा धन्यवाद देतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
या प्रसंगी साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी सर्वांचे आभार मानलेत. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.